वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. नुकत्याच झालेल्या चार राज्यांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळालं नाही हे मान्य आहे, परंतु काँग्रेसमध्ये मरगळ आली असून इंडिया आघाडीला खीळ बसली अशी चर्चा सुरू आहे. पण असं नसून दोन हजार चोवीस मध्ये मोदी सरकार कोसळणार असं वक्तव्य डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
एक तर चार राज्यांच्यामध्ये म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यांच्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि तेलंगणामध्ये काँग्रेसला अभूतपूर्व यश मिळालं. काँग्रेसला तेलंगणामध्ये यश मिळालं ही अत्यंत जमेची बाजू आहे, कारण तेलंगणाची स्थापना झाल्यापासून वेगळं राज्य, त्या ठिकाणी फक्त एकच सरकार होतं आणि त्या सरकारच्या संबंधामध्ये मला पूर्ण माहिती होती, कारण चंद्रशेखर राव हे तेव्हा लेबर मिनिस्टर होते आणि मी लेबर मिनिस्ट्रीचा इन्चार्ज होतो प्लॅनिंग कमिशनमध्ये आणि त्याने जिद्दीने ते राज्य करून घेतलं. पण त्या राज्याच्या ज्या अपेक्षा होत्या त्या तेलंगणामध्ये चंद्रशेखर राव यांनी पूर्ण केलेल्या नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आणि काँग्रेसची एकंदरीत ज्या पद्धतीने ते आघाडी चालवली, एकंदरीत ते कंपेन चालवली, मुवमेंट चालवली, त्याचा परिणाम म्हणून तेलंगणामध्ये काँग्रेसला यश मिळालं. पण तीन राज्यांच्यामध्ये पराभव काँग्रेसचा झालेला असला आणि त्याची काही कारणं जरी असली तर त्या कारणांच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही, परंतु काँग्रेसमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मरगळ आलेली आहे आणि सगळ्या विरोधी पक्षांचा इंडिया नावाचा जो एक आघाडीचा प्रयोग सुरू आहे त्याला आता खीळ बसलेले आहे. असं जे वातावरण पसरवलं जातं ते वातावरण पूर्णपणे चुकीचं आहे. इंडिया ही आघाडी जी निर्माण झालेली आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विपरीत किंवा प्रतिकूल परिणाम होणार नाही आणि दोन हजार चोवीसमध्ये मोदी सरकारची आता एकूणच जी राज्यकरणाची पद्धत जी आहे, लोकशाहीच्या विरोधामध्ये दडपशाही, दहशतवाद, सी बी आय आणि ई डीसारखा उपयोग करून विरोधी पक्षांना किंवा मतप्रदर्शन करणाऱ्या लोकांना तुरुंगात घालणं, त्यांच्यावर सारखा ससेमिरा चालवणं, प्रेसच्या संबंधातली भूमिका, इतिहासाचं पुनर्लेखन, शैक्षणिक अनागोंदी, या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून मोदी सरकारचा दोन हजार चोवीसमध्ये पराभव करण्याचा संकल्प इंडिया आघाडीने केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आपल्याला प्रेसला एक विनंती करू इच्छितो की चोवीस पक्षांची ही आघाडी असल्यामुळे प्रत्येक दिवशी छोट्या मोठ्या कुरबुरी होत राहणार, परंतु सगळ्या पक्षांना कळ हे कळलेलं आहे की आपण सगळं एकत्र राहिल्याशिवाय या देशाची लोकशाही सुरक्षित राहणार नाही आणि म्हणून कंपल्शन म्हणून आपापसात थोडे जागांच्या सीटांच्या वाटप असतील किंवा आणखी सीटांचं वाटप असेल तरीसुद्धा हे पक्ष एकत्र येतील आणि दोन हजार चोवीसमध्ये मोदी सरकारचा पराभव होईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.